नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघू शकता, Grant Government Medical College Mumbai म्हणजेच जी एम सी भरती मुंबई. जर आपण फॉर्म भरला असेल तर त्याची एक्झाम पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली होती. तर त्या एक्झामची पहिली ॲन्सर की उपलब्ध झाली आहे. तर ती पहिली ॲन्सर की कशी डाउनलोड करायची असेल तर मी सांगणार आहे कशी डाउनलोड करायची आहे ती. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर सुरू करूया. हे बघू शकता, असा इंटरफेस दिसण्यासाठी ही लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्ट असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे बघू शकता, ऑलरेडी रजिस्टर आणि लॉगिन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता, आपला रजिस्टर नंबर टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड टाकायचा आहे. ही पासवर्ड आणि रजिस्टर नंबर माहिती नसेल तर आपल्या ईमेलवर जाऊन सर्च करू शकता जी एम सी भरती मुंबई आणि या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी आपण टाकू शकता. त्यानंतर खाली बघू शकता, हे कॅप्चा लिहिलं आहे, हाय तसाच हे कॅप्चा यामध्ये क्लिक भरून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपण लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघू शकता, लॉग इन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसणार आहे मित्रांनो. या ठिकाणी हे बघू शकता, आपलं रजिस्टर नंबर हे सांगणार आहे. या ठिकाणी आपण क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथं खाली बघू शकता, आपला फॉर्म भरलेला असेल त्याची माहिती असणार आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बघू शकता, ॲप्लिकेशन फॉर पोस्ट या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघू शकता, असा इंटरफेस दिसणार आहे. इथं बघू शकता, जर आपण कोण कुठला फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी दाखवणार आहे. इथं बघू शकता इथं बघू शकता कुठला फॉर्म भरला होता मी, डार्क रूम अटेंडंट हे बघू शकता. आणि या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुली, या ठिकाणी ॲडमिट कार्ड दाखवणार आहे आणि या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर दाखवणार आहे. आणि इथं बघू शकता, ॲक्शन लिहिलं आहे. या डोळ्याच्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे ॲन्सर की डाउनलोड करण्यासाठी. यावर क्लिक केल्यानंतर बघू शकतो मित्रांनो, असा इंटरफेस दिसणार आहे आपल्याला. ही ठिकाणी क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथं बघू शकता, आपण जो फॉर्म भरला असेल आपला फॉर्म दिसणार आहे. इथं माहिती दिसणार आहे आपल्या व्यतिरिक्त. या ठिकाणी बघू शकता, पेमेंट स्लिप दिसणार आहे, कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आपल्याला कुठला प्रश्न ऑब्जेक्शन घ्यायचा असेल, कुठला प्रश्न चुकला असेल आणि आपला बरोबर येत असेल तर इथं बघू शकता, इथं ऑब्जेक्शन फॉर्म आहे. या ठिकाणी क्लिक करून आपण ऑब्जेक्शन पण घेऊ शकतो. आपल्याला ॲन्सर की डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करणार करायचं आहे. यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता, असा इंटरफेस दिसणार आहे. इथं बघू शकता, इथं क्लिक हेअरवर क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता, निळ्या अक्षरात लिहिलं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपली डायरेक्ट ॲन्सर की डाउनलोड होणार आहे. इथं बघू शकता, क्लिक केल्यानंतर हे बघू शकता, आपले ॲन्सर की येणार आहे. हे आपले ॲन्सर की असणार आहे मित्रांनो. इथं बघू शकता, क्वेश्चन दिला आहे. इथं आपले ॲन्सर की असणार आहे. हे डाउनलोड करण्यासाठी इथं बघू शकता, प्रिंटचा ऑप्शन आहे. यावर क्लिक करून आपण प्रिंट पण म्हणजे डाउनलोड करून करू शकतो मित्रांनो. जर माहिती माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.